घटना निषेधार्ह आहे निषेधार्ह आहे. जेवढा निषेध केला पाहिजे, या घटनेला जेवढं गंभीरतेने घेतलं पाहिजे तेवढं सरकारने घेतलं आहे. आणि भूषण गवई साहेबासारखे अत्यंत प्रतिष्ठावान आणि देशाच्या इतिहासामधले अत्यंत प्रभावी आणि ज्यांनी त्यांच्या उच्च क्षमतेतून प्रचंड मोठे मोठे निर्णय देशाकरता करून दिले. आपण जर पाहिलं असाल तर नागपूर हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टपर्यंत त्यांच्या निर्णयाची मालिका ही खऱ्या अर्थाने भारताकरता, भारताच्या मजबूतीकरता महत्वाची राहिली आहे. अशा व्यक्तिमत्वाबद्दल असा त्या ठिकाणी कुणी त्या ठिकाणी भ्याड हल्ला करणे किंवा या पद्धतीचा गुन्हा करणे हे काही योग्य नाही.